तिवसा येथील दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मदर दूध डेअरीचा निषेध व्यक्त केला. भर रस्त्यात मदर दूध संकलन करणारी गाडी अडवून त्यातील दूध आणि स्वतःजवळचेही दूध रस्त्यावर फेकून निषेध व्यक्त केला. नियमितपणे शेतकऱ्यांचं दूध संकलन करण्याची मागणी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केली. मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही दिला. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
मदर डेअरीने तात्काळ दुधाची कलेक्शन सुरू करावं. काल परवा आणि त्याच्या आदल्या दिवसपासून झालेलं नुकसान तात्काळ भरपाई द्यावी. दूध हा नाशजन्य पदार्थ असल्यामुळे याला स्टोरेज करण्यासाठी शेतकऱ्यापाशी काही नाही आणि यांनी आता जर कलेक्शन चालवलं नाही तर आजपासून जोपर्यंत कलेक्शन होत नाही तोपर्यंत तिवसा सेंटरवरून एकही गाडी ते दुधाची जाऊ देणार नाही. मदर डेअरीच्या तालुक्यातल्या सगळ्या गाड्या आज फक्त आम्ही या रूटवरच्या अडवल्या, उद्या सगळ्या रूटवरच्या गाड्या आम्ही ओढू आणि सगळ्या गाड्या इथे बंद करू, ही आमची मागणी आहे. आणि जेवढ्या मशीना बंद आहे त्या तात्काळ सुधारणा करून कलेक्शन करणे हे गरजेचं आहे. दहा दिवसाच्या आत पेमेंट देणं गरजेचं आहे. हे असं करत नसताना या अधिकाऱ्याची मनमानी आम्ही खपून घेणार नाही. याविषयी यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही नंतर करू. आणि आज ही गाडी करून हे प्रतिकात्मक आंदोलनाचं हे टेलर आहे, पिक्चर आधी बाकी आहे. ते अनुदान भेटत नाही, येतेच तो अनुदान दुसरं सांगा ना.
दोन दिवसापासून आम्ही वारंवार दूध आणत असताना दुधाचं कलेक्शन होत नाही आहे, तरी मदर दूध डेअरीचा आम्ही जाहीर निषेध करतो व शेतकऱ्याला जे पाच रुपये अनुदान सरकारने दिलेलं आहे ते पण आजपर्यंत लागू झालेलं नाही आहे. त्यामुळे या सरकारचा पण आम्ही जाहीर निषेध करतो.